बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. काल परवामध्ये मुंबईवर मातोश्रीवर शिवसेनेच्या मुंबईच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली गेली. या बैठकीच्या समाप्तीवेळी शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी जे मार्गदर्शन केलं त्या दरम्यान त्यांच्याकडनं एक शब्दप्रयोग झाला आणि हा शब्दप्रयोग महाराष्ट्रभर गाजला. कारण लक्षात घ्या, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या भावना त्यांनी त्या शब्दप्रयोगातून महाराष्ट्राला सांगितल्या. शब्दप्रयोग होता धक्का पुरुष. आता ज्या व्यक्तिमत्वांना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी इथवर घडवलेलं आहे, त्यांच्या राजकारणातल्या करिअरला इथपर्यंत आणून ठेवलं, म्हणजे बगल बच्चांसकट अगदी घरादारातल्या त्यांच्या नातेवाईकांसकट त्यांना इथवर आणून ठेवलं होतं शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी. जवळपास 2003 पासून शिवसेनेच्या पक्षप्रमुख पदाचा हा पदभार त्यांनी सांभाळलेला आहे. बाळासाहेबांनी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली होती. आता विचार करा शिवसैनिकांनो, कित्येक राजकीय व्यक्तिमत्व आत्ताच्या गद्दार गटातली कित्येक राजकीय व्यक्तिमत्व ही शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या कार्यकाळात उदयास आली होती. हे काही वेगळं सांगायला नको. अगदी गुलाबराव पाटलापासून अगदी एकनाथ शिंदेपासून सारीच्या सारी ही व्यक्तिमत्व जवळपास 2000च्या नंतरची. मग आता विचार करा शिवसैनिकांनो, ह्या अशा व्यक्तिमत्वांना घडवल्यानंतर, त्यांना त्यांच्या राजकीय आयुष्यात इथपर्यंत आणून ठेवल्यानंतर ज्या वेळेस शिवसेनेच्या कसोटीच्या काळामध्ये त्यांना हे अशा प्रकारचे धक्के दिले जातात, मुळात शिवसैनिकांनो आज शिवसेनेची जी परिस्थिती झालेली आहे ती मुळात याच व्यक्तिमत्वांमुळे झालेली आहे. या अशा काळामध्ये शेवटी आप्त स्वकीयांनीच, आपल्यांनीच, आपल्यातल्याच फुटीरांनी, आपल्यातल्याच गद्दारांनी ज्यावेळेस शिवसेनेचा घात केला, कारण बघा बाहेरच्याला शिवसेना फोडणं हे शक्य नाही. कमळी असेल किंवा इतर कुठलेही पक्ष असो, त्यांना शिवसेनेशी घात करणं, शिवसेनेची दोन हात करणं हे त्यांना शक्य नाही. आता त्यामुळे शिवसेना ही काही बाहेरून फुटू शकत नाही, कारण शिवसेना ही अभेद्य आहे, अजिंक्य आहे. शिवसेनेचे बुरुज हे अशा प्रकारचे चिरेबंदी बुरुज आहे ज्याला तुम्ही कुठल्याही तोफांचा मारा करा त्याने काहीही फरक पडत नाही. मग अशा वेळेस शिवसेनेला आतून सुरुंग लावायचं काम हे कमळीने अतिशय योग्य माणसांना हेरून केलेलं आहे. ज्यांना मी तेच म्हणतोय तुम्हाला, ज्यांना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी इथवर आणून ठेवलं त्यांच्याकडनं ज्यावेळेस हे अशा प्रकारचे गुण उधळले गेले त्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडनं हा शब्द प्रयोग झाला धक्का पुरुषचा. आता आपण म्हणतो वास्तूमध्ये एक वास्तुदेवता असते, वास्तुपुरुष असतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण काही ना काहीतरी शब्द प्रयोग करत असतो. तसं शिवसेना समजा ही आपली वास्तू असेल तर ह्या वास्तूचा आपला वास्तुपुरुष म्हणून शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नंतर.
कारण बाळासाहेबांनी आपल्या ह्या शिवसेनेची जबाबदारी उद्धव साहेबांवर सोपवली होती. आपल्या ह्या वास्तुपुरुषाला, आपल्या शिवसेनेच्या वास्तुपुरुषाला आपण धक्का पुरुष करून सोडलात. म्हणजे दर नवा दिवस येणारा, प्रत्येक नवा दिवस, दिवस म्हणण्यापेक्षा प्रत्येक काही तासांनंतर एक एक धक्का दिला जातो. आजचा जमाना कसा झालाय तुम्हाला सांगतो शिवसैनिकांना. तो काळ वेगळा होता, 90च्या म्हणजे 2000च्या अगोदरचा तो एक काळ वेगळा होता, ज्या काळामध्ये म्हणजे माझा पक्ष मला काय देतोय यापेक्षा मी माझ्या पक्षाला काय देतोय, माझा पक्ष माझ्यामुळे कसा बळकट होईल, या सगळ्या गोष्टी पाहिल्या जायच्या. पण आज अशी परिस्थिती आहे, माझा पक्ष अडचणीत आहे ना, माझ्या पक्षाकडनं आजच्या घडीला मला काही मिळत नाहीये ना, माझा पक्ष मला काही देऊ शकत नाहीये, माझ्या उरले पुढच्या 15-20 वर्षाच्या आयुष्यात मला दिसतंय की माझ्या पक्षाकडनं मला या या गोष्टी ज्या अपेक्षित आहेत त्या मिळणार नाहीयेत, त्यापेक्षा मी माझ्या आयुष्याची 15-20 वर्ष का फुकट घालवावीत, कारण माझं आयुष्य एकमेव आहे. या 15-20 वर्षाच्या काळामध्ये मला ही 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 पदं उपभोगायची आहेत, मला ह्या ह्या गोष्टींवर जाऊन बसायचं आहे, माझ्या गाडीवर लाल दिवा आला पाहिजे, माझ्या आजूबाजूला पोलिसांचे बॉडीगार्ड असले पाहिजे, माझ्याकडे एवढा मोठा बंगला असला पाहिजे, माझ्याकडे राज्यसभेची, माझ्याकडे लोकसभेची, माझ्याकडे विधानसभेची, माझ्याकडे ह्या तिकीट असल्या पाहिजेत, त्या मी जिंकून आलो पाहिजे. माझ्या पक्षाकडनं ह्या गोष्टी मला मिळणार नसतील किंबहुना मला त्या जिंकून यायची खात्री नसेल तर मी या पक्षात काय राहावं? म्हणजे मी आज माझ्या पक्षाला अडचणीच्या काळात काय देतोय यापेक्षा मी माझ्या पक्षाकडनं काय घेऊ शकतोय या गोष्टींचा जास्त विचार केला जातो. ज्यावेळेस त्या गोष्टी मिळणार नाहीत अशी अपेक्षा दिसते त्यावेळेस मात्र हे अशा प्रकारचे धंदे केले जातात. आज पक्षावर निष्ठेने विश्वास ठेवून थांबलेले सारे शिवसेनेचे पदाधिकारी, सारेच्या सारे, मी पदाधिकारी म्हणतो, जर शिवसैनिकांची संख्या सांगेल तर महाराष्ट्रामध्ये करोडोंच्या संख्येत शिवसैनिक आहेत जे आजही तसूभरही ढळलेले नाहीत, हललेले नाहीत. मी त्या तमाम शिवसैनिकांचे, पदाधिकाऱ्यांचे, आमदारांचे, खासदारांचे मनपूर्वक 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 एक साधासा शिवसैनिक म्हणून आभार मानतो. मी आज हा विषय का घेतलाय लक्षात घ्या शिवसैनिकांनो, याच्या मागे एक कारण आहे. अनेक मीडियांनी काय केलं, हा धक्का पुरुष ही जी वाक्यरचना होती या धक्का पुरुषाला बदलून आपापल्या पद्धतीने त्याला सांगायचा प्रयत्न केला. त्यातले एक, मी बाकीचा मेन स्ट्रीम मीडियावर मी जाणार नाही, पण एक चॅनल आहे आकार DG 9 म्हणून, आकार DG 9, Prabhakar Suryavanshi. आता प्रभाकर सूर्यवंशी यांचे सबंध आजवरचे व्हिडिओ जर पाहिलेत ना तर हे व्यक्तिमत्व कायम भारतीय जनता पक्ष, शिंदे टोळी यांच्या बाजूने बोलताना दिसतं. यांना पत्रकार म्हणावं की नाही हा एक मोठा प्रश्न, कारण पत्रकार कसे असतात, कधी इकडून कधी तिकडून, याचीही बातमी लावायची याचीही बातमी लावायची. पण प्रभाकर सूर्यवंशी यांचा जो एक कलमी कार्यक्रम चालू आहे, एकाचीच तळी उचलायचा जो कार्यक्रम चालू आहे, म्हणजे आपले भाऊ तोरसेकर भाऊ तोरसेकरांनंतर ह्यांचा नंबर आहेत. हे 8-10 जण आहेत, यांची एक मोठी टीम आहे. 8-10 जण, एका मागून एक विषय असा असतो, ह्याने घेतला का त्याने घ्यायचा, त्याने घेतला का त्याने घ्यायचा आणि त्याने घेतला का त्याने घ्यायचा. आपसामध्येच हे विषय विषय खेळतात, आपसामध्ये इज्जत इज्जत खेळतात. म्हणजे ते काय म्हणतात, ते नेटवर्क मार्केटिंग वाल्यांना आपण म्हणतो ना, इन्हें ना सॅलरी आती, इन्हें ना शर्म आती, कुछ भी नहीं आता. ते नेटवर्क मार्केटिंग माहिती आहे तुम्हाला, गळ्यात स्वतःच्या स्वतः माळा घालून घ्यायच्या आणि गुड मॉर्निंग वगैरे म्हणत राहायचं. तुम्ही बघितलं असाल नेटवर्क मार्केटिंग वाल्यांचे ते व्हिडिओ. अगदी तसंच हे आपसा आपसात विषय विषय खेळतात, आपसा आपसात इज्जत इज्जत खेळतात. यांना बाहेर किती इज्जत मला माहित नाही, पण ह्या आकार DG 9ने ज्या वेळेस या धक्का पुरुष या संकल्पनेचा एक विपर्यास केला, म्हणजे किती खालच्या थराला जाऊन बोलावं, मी त्याचा कुठलाही भाग तुम्हाला दाखवणार नाही, कारण दाखवण्याच्या तो लायकीचाच नाही त्यातला कुठलाही शब्द. म्हणजे इतक्या छपराट पद्धतीची भाषा, छपराट, मी हाच शब्द वापरेन, छपराट पद्धतीची भाषा, म्हणजे धक्का पुरुष हा ही संकल्पना मुळात ह्या प्रभाकर सूर्यवंशींना किती कळाली मला माहित नाही. ते म्हणतायत आपण जर कधी मुंबईच्या लोकलने प्रवास केलात तर आपल्याला इकडे तिकडे धक्के लागतात. बघा डोक्यातली घाण बघा, कीड बघा यांच्या डोक्यातली घाण बघा, विचारांमधली घाण बघा, इकडून इकडून धक्के लागतात. मग आपण बघतो कधीतरी, कधी एखादा मागे पुरुष उभा असेल तर त्याच्यावर सुद्धा आपण संशयाने पाहतो, त्याच्या खिशात काही टोकेरी वस्तू वगैरे आहे का, अशा प्रकारे. म्हणजे ही डोक्यातली कीड बघा यांच्या. हे स्वतःला पत्रकार म्हणूच शकत नाहीत, कारण पत्रकारांच्या डोक्यामध्ये ही असली कीड येऊ शकत नाही. इतकी खालच्या पद्धतीची भाषा, एवढी हीन दर्जाची भाषा प्रभाकर सूर्यवंशी जरा वापरताना काहीतरी हा तरी विचार करावा की आपलाही परिवार कदाचित आपला व्हिडिओ पाहत असेल, आपल्याही परिवारातले काही लहान मुलं किंवा काही समजू शकता मला काय सांगायचंय. आपल्याही परिवारातली लोक आपले व्हिडिओज ज्या वेळेस पाहतील त्यांनी हे अशा दर्जाची भाषा ऐकायची का, की मागे खिशात काहीतरी टोकेरी असेल, पुरुषांवर संशय, हे असले शब्दप्रयोग कमीत कमी आपण स्वतःला पत्रकार लावता नाही लावता मला माहित नाही, जे काही राजकीय विश्लेषक म्हणून आपण स्वतःला लावत असाल प्रभाकर सूर्यवंशी, त्यावेळेस कमीत कमी या इतक्या हीन दर्जेचा भाषेचा वापर करताना थोडी तरी शरम यायला पाहिजे होती, थोडी तरी जनाची नाही तर मनाची यायला पाहिजे होती. बघा, राजकीय विरोधाभास असणं हे ठीक आहे, तुम्हाला राजकीय तुमच्या आपल्या आपले आपले विचार असू शकतात, प्रत्येकाला आपापल्या विचारांचं स्वातंत्र्य आहे. तुम्ही तुमच्या विचारांनी चाला, काही लोक त्यांच्या विचारांनी चालतील, आम्ही आमच्या विचारांनी चालू. प्रत्येकाने आपापले विचार समोर ठेवायचे, समोरच्याला ते पटले तर तो ते विचार घेईल, नाहीतर पुढे होईल. हे लोकांवर सोडायचं, हे जनतेवर सोडायचं. तुम्ही तुमचा विचार मांडा, तुमच्या विचारावर लोकांना जर त्यातून काही घेण्यासारखं वाटलं, काय म्हणतात त्याला, टेक अवे, ते जर वाटलं ते घेतील, नाहीतर सोडून पुढे निघून जातील. पण या हीन दर्जेच्या भाषेचा उपयोग करून तुम्ही नेमकं काय साधलात? म्हणजे आपण टळ्या उचलतोय का, आपण सुपाऱ्या वाजवतोय का, आपल्याला ह्या सगळ्यातनं काय मिळतं?
आपण पाकिट पत्रकारिता करता का? प्रश्नचिन्ह. आपण कुणाची तरी तळी उचलता का? प्रश्नचिन्ह. किंवा आपण कुणाच्या तरी पक्षाचे पेड प्रमोटर आहोत का? प्रश्नचिन्ह. या सगळ्याची उत्तर आपल्याकडनं अपेक्षित आहेत. आपण एखाद्या पक्षाच्या पक्षप्रमुखावर ज्यावेळेस इतक्या खालच्या दर्जाची, हीन दर्जाची भाषा वापरतो त्यावेळेस विचार करा, काळ असेही येतात, काळ तसेही येतात, काळ बदलतात. आज सत्ता इकडे असतील, उद्या सत्ता तिकडे असतील. आपण आपल्या भूमिका अशा प्रकारे ठेवायच्या की ज्यातून जग म्हणजे बघा, माझा एक स्पष्ट उद्देश आहे. मी शिवसेनेचा प्रवक्ता, मी शिवसेनेची बाजू मांडतो, मी प्रवक्ता आहे, मी पक्षाच्या पदावर आहे, मी पक्षाचा स्पोक पर्सन आहे, मी शिवसेनेची बाजू मांडतो. पण मी पत्रकारितेच्या गोंडस नावाखाली मी जगाला संदेश किंवा जगाला उपदेश करत बसत नाही. मी शिवसेनेची बाजू मांडतो, मी शिवसेनेच्या वतीने गोष्टी मांडतो, मी शिवसेनेच्या भूमिका मांडतो. जर आपण राजकीय विश्लेषक म्हणून हे बिरुद जर आपण लावून घेत असाल तर राजकीय विश्लेषकाच्या भूमिका आपण पार पाडतो का? हा माझा साधा प्रश्न आहे. राजकीय विश्लेषकांनी महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये, महाराष्ट्राच्या ह्या राजकीय उलथापालथीमध्ये आरसा दाखवायला हवा. जे आहे ते सांगायचं, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याही सांगायच्या, ज्या वाईट गोष्टी आहेत त्याही सांगायच्या, दोन्हीकडनं सांगायचं, कधी याची सांगायची कधी याची बाजू सांगायची. पण तसले प्रकार आज घडताना दिसत नाहीत. तसले प्रकार आपण काय करायचं, शब्दकोट्या करायच्या, आपण रेल्वेतले हे प्रसंग सांगायचे. आपण अनेकदा म्हणजे दादा कोंडकेचे रेकॉर्ड आपण मोडताय बहुतेक कदाचित, म्हणजे जे दादा कोंडके शब्दरचना म्हणजे जे दुहेरी अर्थाचे शब्द वापरायचे, अगदी तशाच प्रकारचे शब्द एका चांगल्या गोंडस भाषेच्या नावाखाली आपण जो वापरायचा प्रयत्न करताय प्रभाकर सूर्यवंशी, हे प्रकार थांबवा, हे प्रकार थांबवा. शिवसैनिक पाहतोय ह्या गोष्टी सगळ्या, शिवसैनिक ह्या सगळ्या गोष्टी नोट करतोय कुठेतरी, आणि शिवसैनिक ह्या गोष्टी कधीही विसरू शकत नाही. प्रभाकर सूर्यवंशी, आपण राजकीय विश्लेषक आहात, एका राजकीय विश्लेषकाच्या भूमिकेतून चला नाही जमत तुम्हाला दोन म्हणजे सगळ्या सगळ्या बाजूने बोलता यावं अशी प्रकारची तुमची का भूमिका नसेल, मान्य, पण तरी सुद्धा सांगतो, ज्यावेळेस भूमिका मांडाल त्यावेळेस शब्दांवर, शब्दाच्या धारेवर, शब्दाच्या अर्थावर 100दा विचार करा. राजकीय विश्लेषकाच्या भूमिकेतनं ते शब्द आहेत का याचा विचार करा. कारण आज जवळपास आपण 6-7 लाखांचे आपला आपला कुटुंब, आपला आकार DG 9 परिवार हा 6-7 लाखांचा परिवार झालेला आहे. 6-7 लाखांमध्ये ज्यावेळेस परिवारासकट ज्यावेळेस आपले व्हिडिओ पाहिले जात असतील त्यावेळेस विचार करा, त्यात लहान मुलंही असतील, त्यात थोरं मोठे देखील असतील, ते काय विचार करतील ह्या शब्दरचनेवर? कदाचित तुमचा त्या शब्दरचनेचा आवडता आवडता तुमचा चाहता वर्ग असेल, 100, 200, 300, हजारचा असेल, पण त्यानंतर हा इतर जो वर्ग आहे तो काय विचार करेल, महाराष्ट्रातला लाखो शिवसैनिक काय विचार करेल याचा विचार करा. आज शिवसेना अंतर्गत गृहयुद्धातून जाते, आज शिवसेना ह्या सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करते. मी पुन्हा सांगतो, आज शिवसेना या सगळ्या गोष्टींना दुर्लक्ष करते, पण ज्या वेळेस शिवसेनेचे हे ग्रहतारे फिरलेले असतील ना, आज हे उलटलेले ग्रहतारे फिरलेले असतील, त्यावेळेस मात्र शिवसैनिकांकडनं या सगळ्या गोष्टींचा इमाने इतबारे हिसाब पण केला जाईल. शिवसेनेचे हे फिरलेले ग्रहतारे पुन्हा आपल्या जागेवर आलेले असतील त्यावेळेस शिवसैनिक याही गोष्टींचा चांगलाच विचार करतील. असो, आपण पत्रकार आहात, आपण राजकीय विश्लेषक आहात, आपण नेमके कोण आहात आम्हाला माहीत नाही. आपण भाजपाची तळी उचलताय, आपण शिंदे गटाची तळी उचलताय, तो आपला वैयक्तिक अधिकार. कारण लक्षात घ्या, आपापल्या भूमिका आपण आपल्या पद्धतीने मांडू शकतो, तुम्ही मांडू शकता, आम्ही मांडू शकतो, पण ते मांडत असताना शब्दांची धार, ते मांडत असताना आपण कुठल्या व्यक्तिमत्वांबद्दल बोलतोय, जनमानसात त्या भूमिकांचा भविष्यात काय परिणाम होणार आहे, या सगळ्या गोष्टींची आपण देखील काळजी घ्याल, भविष्यामध्ये काळजी घ्याल अशी एक अपेक्षा बाळगतो. आणि आपल्यासारख्या राजकीय विश्लेषकांकडनं भविष्यात या असल्या पद्धतीची, म्हणजे बघा, राजकीय विरोध असू शकतो, राजकीय विरोधकांची भूमिका आपण निभावत असाल, कदाचित काही असू शकतं, आपण आपल्या पद्धतीने आपले विचार मांडत असाल, आपल्या पद्धतीने आपले विचार जनतेसमोर ठेवत असाल, आम्हाला त्याच्याशी काही हरकत नाही. पण ज्या पद्धतीने आपण शब्द वापरत आहात त्या शब्दांचा आपण भविष्यामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारचे शब्द वापरायचा विचार आपल्या डोक्यात येईल त्यावेळेस आपण त्याचा विचार कराल एवढी माफक अपेक्षा ठेवतो आणि तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.